नमस्कार मित्रांनो, Ultimate Journey with Zarekar या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, शनी शिंगणापूरला आपण गेलो होतो. तेथे कशा प्रकारे पार्किंगच्या नावाखाली स्कॅम करतात हे तुम्ही पाहिलंच असेल. म्हणजे पार्किंगचे पैसे ते प्रसादाचे ताट असतं, म्हणजे ओटीचं ताट असतं, त्याच्यामध्ये ॲड करून ते 500-700 रुपयाला विकतात. आता आपण पोचलो आहे श्री क्षेत्र देवगड, म्हणजे कोकणातलं देवगड नव्हे, श्री क्षेत्र देवगड नेवासा फाट्यावर आहे. हे नेवासा गावामध्ये अहमदनगर, अहिल्यानगर आणि संभाजीनगरच्या मध्यभागी. तर आपण आता श्री क्षेत्र देवगडला पोचलो आहे. चला आता पूर्ण श्री क्षेत्र देवगड हे पूर्ण आपण एक्सप्लोअर करू. हे दत्त महाराजांचं शक्तिपीठ मानले जातं मोठ्यात मोठं. तर चला आपण जाऊया आणि पूर्ण एक्सप्लोअर करूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा.
पोचलोय आपण आता मंदिराजवळ ना हर्ष? आलं वाटतं. पोचलोय आपण आता मंडळी. इथे बघूया आता कसं जायचं आतमध्ये ते.
असं वाटतंय की हे बाहुबलीचा सेट आहे.
हा ना,
छानच असते.
दोन.
मस्त वाटतं रे एंट्री.
एवढा रस्ता का सोडलाय?
पैसे नाही त्यांच्या. पोचले आपण श्री क्षेत्र दत्तगुरु देवस्थान मंदिर. पार्किंगची व्यवस्था.
तर खूप छान आहे इथे, बघू शकता तुम्ही. काही शुल्क आकारलं नाही जात इथे पार्किंगमध्ये वगैरे, फ्री पार्किंग. झाडाखालीच लावा हर्ष कुठेतरी बघून जागा. माझ्या मते पलीकडे असेल
हो, इथे इथे इथे.
झाड थोडी आहे.
अरे पण है ना.
गाडी पार्क करतात आहे कारण का खूपच गरम आहे अजून या साईडला. पावसाचा अजिबात पत्ता नाही आहे. आम्ही जिथे ऊसाचा रस प्यायला थांबलो होतो त्याने बोललं गेल्या आठवड्यातच खूप पाऊस होऊन शेतीचं भरपूर नुकसान झालं आहे ह्या लोकांचं. आता बघूया कधी पाऊस येतोय. लोकांनी पेरण्या केल्यात. इथे बघू शकता तुम्ही, हा एंट्री गेट आहे, खूपच सुंदर बांधला आहे बघा एंट्री गेट. येताना तुम्ही बघितलंच असेल. नाही.
ठीक आहे ना, ऊन या बाजूने येते ना.
हा.
चला, घेतली बाटली आता.
बटन लाव.
पिणार आहेस?
ते सगळ्यांना एवढी मोठी पार्किंग आहे ना, बाप रे बाप, खूप मस्त मंडळी, एकदम मस्त मोठीच्या मोठी पार्किंग दिलेली आहे सगळ्यांना, बघू शकता तुम्ही. फायनली आपण पोचलो आहे. बघू शकता तुम्ही, ते माझे मिस्टर आणि माझे सासूबाई. हा या संस्थेचा व्हिडिओ मी ऑनलाईन बघितला होता यूट्यूबवरती 1-2 आठवड्यापूर्वी. मग हे बोलले मला माहिती आहे ही जागा, आपण जर गावाच्या साईडला गेलो की आपण नक्की बनवूया. बघूया आता पुढे काय तुम्हाला दाखवतो आम्ही. इथे हे यात्री भवन आहे, बघू शकता ह्याची बिल्डिंग. हात पाय धुवायला, पियायच्या पिठाची गिरणी आहे इथे बघा, पिठाची गिरणी आहे. कारण का इथे जेवण भेटतं म्हणून इथे पिठाची गिरणी आहे. कार्यालय आहे इथे. पार्किंग बघा, इथे टू व्हीलरची पार्किंग दिली आहे. पोलिसांच्या गाड्या आहेत आपल्याला सहाय्य करायला. आणि समोर बघू शकता तिथे जायचं आपल्याला मंदिरात पाया पडायला. आईंचं आज भरपूर चालणं होणार आहे ॲक्च्युली.
गोद्वार, माझ्या मते इथे सगळ्या गाई म्हशी असतील. गोद्वार लिहिलेलं इथे. निवासस्थान, भक्त निवास पण आहे इथे. आणि समोर तिथे बघताय ना तुम्ही, झुमक भक्त निवास आहे ते, भक्त निवास आहे. इकडे आपल्याला थंड पाण्याचं स्टॉल आहे. शुद्ध थंड पेय जल 2 लिटर 1 रुपयाला भेटतं. मस्त आहे सोय, आवडलं मला. है ना हर्ष? 2 लिटर 1 रुपयाला, खूप छान सोय केलेली आहे.
1 रुपये.
हे यात्री निवास आहे, तुम्ही इथे राहू शकता. आम्ही आता इथे राहणार आहे की नाही ते माहिती नाही आहे. यात्री निवास अजून चालू नाही झालेत वाटतं, मला तर वाटतंय ते पे करून राहायचंय तिथे. पण आम्ही निघणार आहोत, आम्हाला घरी जायचं आहे, कारण का वेळ आहे, दिवस का घालवायचा, त्यामुळे आम्ही आता निघणार आहोत. का हर्ष? दर्शन करून खरी गोष्ट ना. आई कुठे आहेत? आई 2 लिटर 1 रुपया. 50 पैसे बंद झाले ना, नाही तर 50 पैसे देऊन आपण घेतलं असतं 1 लिटर. हा, इथे दुकान आहेत बघा, खूप छान.
तिथे मोठे मोठे हत्ती होते, काढून टाकले वाटतं.
बघितलं ना एंट्रीला तुम्ही, इथे दुकान आहेत. इकडे भक्त निवास आहे, म्हणजे काही शुल्क आकारले आहेत प्रत्येक रूम मागे, वेगवेगळ्या प्रकारचे रूम तुम्हाला भेटणार. आणि प्रसादालय आहे 60 रुपये पर पर्सन. आणि हे आहे मंदिरचं प्रवेशद्वार. हर्ष चाललेत आता, प्रवेश करतात आहेत मंदिरात. हो इकडे जायचंय का? चला मग.
मंदिराचं प्रवेशद्वार आणि आपण आत जाणार आहे आता. बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे झाडं सुशोभित केलेली आहे मंदिरापर्यंत पोहोचण्यापर्यंत. खूप छान झाडांना मस्तपैकी शेप दिलाय बघा. आणि हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हे पुढे अशोकाची झाडं आहेत, काही पक्ष्यांचे आवाज येतात आहे. हे बघा काय आवाज आहे काय कळत नाही कुठल्या पक्षाचा आहे. हा हे बघा नेम प्लेट दिलेले आहेत. जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त. श्री दत्त मंदिर संस्थान श्री क्षेत्र देवगड. आपण आता इथे आलेलो आहोत मंडळी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओ. ह्याच्या आधी आपण गेलो होतो श्री शनी शिंगणापूर, तिकडचं संस्थानाने खूप छान प्रकारे मंदिर उभारलंय, पण सोय, भक्तांची सोय अजिबात 0% आहे तिथे. झिरो म्हणजे खूपच झिरो. लूटमार चालली आहे. गव्हर्नमेंटने याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. भोळे असतात काही लोक, पहिल्यांदा येतात, फसतात काही लोक. हे बघा मंदिरचं प्रवेशद्वार आहे, इथेच आपण चपला काढूया. ठीक आहे.
हे दुसरं प्रवेशद्वार आहे. आपण आतमध्ये चाललोय आता. त्या खिशात ऊन आहे खूप, लादी गरम झाली आहे. कीर्तन मंडप आहे, कीर्तन वगैरे होतात तिथे, या ठिकाणीच होतात. बघा लाईन आहे इकडे, दर्शनाची रांग. प्रिमायसेस खूप मोठा आहे ॲक्च्युली. आणि तिथे पुढे ना खाली उतरून गेला नदी आहे, आपल्या तिकडे जायचं आहे. ते बघा तिथे. हां, चल पुढे, जास्त गर्दी नाही आहे, हळूहळू लाईन पुढे जाईल. आहे मंदिर आहे ॲक्च्युली, एंट्री तिकडून आहे, आम्ही तिकडून जाऊन इथून बाहेर आलेलो आहे. मंदिराच्या आतमध्ये ॲक्च्युली कॅमेरा अलाउड नाही म्हणून आपण नाही केलं शूट. पण दत्तराज महाराजांची मूर्ती जी एकदम सुरेख आणि एकदम म्हणजे काय बोलतात त्याला, आकर्षक बोलतात ना, तसाच लागतो. पंचमुखी श्री सिद्धेश्वर मंदिर, हे बघा, पंचमुखी श्री सिद्धेश्वर मंदिर आहे. प्रिमायसेस आहे हा. पहिलं आहे ना हे असं होतं बरं का, दिसतंय तुला खडी खडी दिसते तिकडे, पहिलं असं होतं इथे. आता त्या लोकांनी मस्तपैकी हे केलंय.
कुठे कुणीकडे जायचं आपल्याला?
हे बघा. चला आता आपण बोटिंगकडे जाऊया.
खूप गरम आहे रे बाहेर.
बोटिंगकडे जाऊया. एक नदी आहे मागे, ती तुम्हाला मी दाखवतो. चला इथे बघा पालखी चालली आहे, दिंडी चालली आहे बघा, तुम्हाला दिसेल.
दिंडी.
बघितलं, ही दिंडी चाललेली आहे. आता आपण जाऊया नदीवर. ही नदी आहे. हा प्रिमायसेस आहे मंदिराचा. खूप सुंदर आहे, खूप सुंदर छान काम केलं आहे लोकांनी आणि सुखसुविधा पण चांगल्या आहे, व्यवस्थित जरा सिस्टमॅटिक आहे सर्व.
सिस्टमॅटिक आहे.
दत्त जयंतीला खूप अफाट गर्दी असते इकडे. चला, वाडी कशी असते वाडी, तशी वाडी बनवली आहे बघा मस्त की झाडं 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 झाड, सुंदर वाडीसारखे केलेलं बसायला. कोणाला झाडेखाली बसायचं तर झाडाखाली पण बसू शकता, है ना. चल, श्री महाराजांची समाधी आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता. बाजूला दोन्हीकडे, इकडे आणि इकडे किसनगिरी महाराजांची समाधी आहे. मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. आपलं दर्शन झालेलं आहे. आता हे आहे श्री क्षेत्र देवगड देवगडमध्ये आहे. देवगड या गावाचं नाव आहे देवगड, आपलं कोकणातलं नाही. आणि इथे दत्त महाराजांचं शक्तिपीठ आहे एक, खूप सुंदर आहे, खूप मोठा प्रिमासेस आहे, खूप मोठी पार्किंग आहे. हा बघा पार्किंग एरिया आहे पूर्ण फुल. आणि हा ह्या बाजूला आहे मंदिराचा परिसर. म्हणजे तुम्ही, आणि हे जे आहे ना तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे पूर्ण भक्त निवास आहे. हे पूर्ण भक्त निवास आहे आणि इथे खाण्याची सोय आहे. 60 रुपये प्लेट पर पर्सन थाळी, ठीक आहे. आणि वॉशरूमची सोय सुविधा पण आहे इथे व्यवस्थित, जागोजागी पिण्याच्या पाण्याची आणि वॉशरूमची सोय आहे. आणि पार्किंगचा एरिया एकदम सिस्टमॅटिक आणि पद्धतशीर पार्किंग आहे इकडे. हे बघा या बाजूला पूर्ण. आणि इथे जे यात्री येतात त्यांना राहण्याची सोय आहे इकडे आणि तिकडे समोर, बरोबर समोरासमोर. आणि वरती एक पाण्याची टाकी पण दिली आहे त्यांनी सगळ्यांना पाण्याची सोय करायला. आणि जो लांब तुम्हाला दिसतोय हा बघा, हे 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 दिसतंय, हा जो मोठा कमान आहे, गेट आहे आतमध्ये येण्यासाठी एंट्रन्सला. तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला जेव्हा देवगडचं स्टार्ट झालं तर तुम्ही बघितलंच असेल, ठीक आहे. इथे माणसं बसतात, इथे छोटी छोटी आपला काकडी वगैरे खाण्यापिण्याला, तसं शाळेच्या बाहेर असतात ना बोरं करवंद, तसं ते खायला घेऊन बसतात इथे. लहान लहान मुलांची मजा असते इथे, ठीक आहे. मम्मी आणि श्रावणी वॉशरूमला गेली आहे, तोपर्यंत आपण वेट करू, नंतर निघू, डायरेक्ट घरीच जाऊया आपण, ठीक आहे. चला.
इकडे आपण आंबे घेतोय, कसे भेटतात आहे का माहिती नाही.
बघा ताई,
कसे दिले?
100ला किलो ताई. घरी पिकवलेले ते कार्पेटचे नाही बरं का ताई.
कसं आहे पण?
तुम्ही 3 दिवस राहा, कार्पेटचे टिकत नाही. कडक देईन तुम्हाला, आणखीन बी कडक देईन, याच्यापेक्षा कडक देईन ते.
किती बसतात?
बोला ना, 100ला 1.25 किलो.
1.25 किलो आम्ही दिलेच नाही, पण जाऊन द्या आता तुम्ही.
आता हे बोलले होते ना मग.
ते बोलला मग घ्या घ्या ना मग 1.25 किलो घ्या.
तुम्ही थांबलो, बाथरूमला गेले ते.
थांब एक मिनिट.
या असं टाकू कडक कडक टाकू ताई या.
दे ना, बघ ना. नको एवढं कडक.
खायचे ते आपल्याला घरी जाऊन, तयारच द्या, कारण का घरी जाऊन खाणारच आहोत.
हा खायचं. बरं बरं काय तुम्ही बिनधास्त खा.
मित्रांनो, आपलं देवगडचं दर्शन झालेलं आहे, शनी शिंगणापूरचं दर्शन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, आपलं दोन्ही झालेलं आहे. एकाच वेळ आंबे घेतलेले आहेत आपण मस्तपैकी.
मी घेतलेले आहे.
आता गाडीमध्ये आंबे खाऊया. आता इथून आपण कुठे इथे स्टे करणार नाही आहोत. आता वाजलेले आहेत, किती वाजले आहेत ग?
मोबाईल मध्ये बघ ना.
5:30-6
माझा मोबाईल हे कुठे गेलं घड्याळ? गाडीतच.
तू ठेवलं ना गाडीत काढून.
गाडी ठेवलंय.
ओके, मग अशी हां, शनी शिंगणापूरला बेल्ट आणि घड्याळ काढून ठेवलं होतं, चमड्याची वस्तू नाही.
5 वाजले आता.
5 वाजलेले आहेत. आपण आता आता आपण इथून डायरेक्ट आपण परतीचा प्रवास आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत.
परतीचा प्रवास आपला.
आपण घरी जाण्याचा रूट आहे आपला संगमनेरवरून जाणार आहोत आपण नाशिक हायवेने. हे जवळ आहे इथून नाशिक हायवे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कनेक्ट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सगळी गोष्ट तुम्ही इथे स्टे करू शकता, पण आम्हाला म्हटलं आता आता स्टे केलं तर हा पूर्ण वेळ वेस्ट जाणार ना.
तुम्ही येऊन इथे राहू शकता, खूप चांगली सोय आहे. आणि जास्त पण 7-8 नाही वाजले, नाही तर आम्ही थांबलो असतो.
परत उद्या पण ट्रॅव्हलिंगच पूर्ण दिवस जाणार, उद्या आरामात झोपून उठू ना 11 वाजता.
हो.
हा आमचा प्लॅन आहे. ठीक आहे, चला कनेक्ट राहा, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.
रात्री 2ला.
नमस्कार मंडळी, आता आपण निघालो आहे. खूप छान दर्शन झालं आमचं या ठिकाणी, देवगड देवस्थान श्री गुरुदेव दत्त. हा बघा प्रवेशद्वार आहे. आता आपण इथून बाहेर पडतोय आहे. आभाळ भरून आलंय. जाताना खूप कडक ऊन होतं आणि बाहेर आता पडतोय तर आता हे बघा पूर्णपणे पाऊस भेटेल आपल्याला पुढे गेलो की आपण. हे बघा हत्ती, तुम्ही विचारत होता नाही, बघा हत्ती दिसला का तुम्हाला?
कलर लावलं
खूपच छान केलेलं आहे, खूप आवडलं मला. सिस्टमॅटिक,
कसं राहायचं काय आहे?
कोणत्याही भक्ताला काही त्रास नाही, कुठल्याही भक्ताला काही त्रास नाही होणार इथे आलं की. आणि इथे नुसतं वाऱ्या येत असतात. वातावरण बघा काय मस्त झालेलं आहे. अमन देवगड फाटा. चला भेटूया आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉग.